उद्याच्या कार्यक्रम.
नमस्कार नागपूरकर रसिक श्रोते हो, आमचा यंदाचं वर्ष हे आचार्य अत्रे, साहित्य सम्राट आचार्य अत्रे यांच्या जयंतीचं 125वं वर्ष आहे, म्हणजे शतकोत्तर रौप्य महोत्सव वर्ष आहे. आणि हे वर्ष आचार्य अत्रेंच्या बाबतीतले विविध कार्यक्रम सादर करून हे वर्ष साजरं करायचं असं महाराष्ट्र शासनाने ठरवलं. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितजी पवार, सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार, या सगळेजण आम्हाला त्यांनी बोलवलं आणि या बाबतीत आपल्याला काय करता येईल. त्यावेळी मी माझा अत्रे अत्रे हा कार्यक्रम, अत्रे अत्रे सर्वत्रे, म्हणजे अत्रे कुठे नव्हते तर अत्रे अत्रे सर्वत्रे, प्रत्येक क्षेत्रात ते होते हे सांगणारा जो कार्यक्रम आहे अत्रे अत्रे सर्वत्रे, हा त्याचे 5-6 प्रयोग करावेत असं मी त्यांना सुचवल्यावरती त्यांनी ते उचलून धरलं. आणि सुधीर भाऊ आणि देवेंद्र भाऊ लगेच म्हणाले आमच्या नागपूरला एक कार्यक्रम झालाच पाहिजे. तर आता झालाच पाहिजे म्हणजे नागपूरला होणं क्रमप्राप्तीचं आहे, कारण नागपूरचा मी ऑडियन्स माझ्या आयुष्यामध्ये खूप म्हणजे माझा एवढा मानसन्मान नागपूरच्या प्रेक्षकांनी केला आहे तेवढा कुठच्या जगात कोणीही केला नसेल. त्यामुळे नागपूरविषयी मला अतिशय प्रेम आहे. माझा आझादी 50 असो, आवाज की दुनिया असो, मंगलगाणी दंगलगाणी असो, या सगळ्या कार्यक्रमांचे असंख्य प्रयोग इथे झाले आहेत. माननीय नितीनजी गडकरी यांनी आझादी 50चे आमचे जवळजवळ 50 प्रयोग इथे केले आणि नुसते केले नाहीत तर त्याला प्रत्येकाला 30-30 40-40 हजार लोक हजर होते. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात ज्यांनी माझा मानसन्मान केला त्या नागपुरात हा प्रयोग होणं माझ्या दृष्टीने सुद्धा एक भाग्याची गोष्ट आहे. तर 5 ऑगस्ट सोमवार, श्रावणी सोमवार आहे, त्यामुळे उपवास सोडून या. आम्ही दुपारी कार्यक्रम ठेवणार होतो पण श्रावणी सोमवार असल्यामुळे आम्ही संध्याकाळी 8 वाजता कार्यक्रम ठेवला आहे. सायंकाळच्या आत उपवास सोडा आणि या आचार्य अत्रे यांच्या स्मृतीला वंदन करण्यासाठी म्हणा किंवा त्यांच्याविषयी काही जाणून घेण्यासाठी म्हणा किंवा त्यांच्याविषयी काय काय अशोक हांडे करतायत ते तरी बघूया यासाठी म्हणा, तुम्ही 8 तारखेला, 5 तारखेला, माफ करा, 5 तारखेला सायंकाळी रात्री 8 वाजता कविवर्य सुरेश भट सभागृह इथे हा कार्यक्रम आहे. प्रवेश विनामूल्य आहे. काही जागा राखीव आहेत, काही जागा राखीव ठेवून प्रवेश विनामूल्य आहे. जे कोण तिकीटं चालू आहेत आता कविवर्य सुरेश भट सभागृहावर चालू आहेत आणि आमच्या विष्णूजी की रसोईच्या तिथे पण तिकीटं चालू आहेत. तिकीटं घेऊन जा आणि जो फर्स्ट कम फर्स्ट सर्व, आधी येईल त्याला पहिलं प्राधान्य, अशा पद्धतीने आपण सगळा सभागृह हाऊसफुल करून आम्हाला उपकृत करावं अशी आपल्याला विनंती आहे. आचार्य अत्रे यांच्या स्मृतींना वंदन करून नागपुरात आपण अत्रे अत्रे सर्वत्रे हा कार्यक्रम सोमवार दिनांक 5 ऑगस्ट सायंकाळी 8 वाजता कविवर्य सुरेश भट नाट्यगृहात करतो आहोत. प्रवेश विनामूल्य आहे, काही जागा राखीव आहे, परंतु आपण सगळ्यांनी या. 2000ची कॅपॅसिटी आहे, 2000 लोक आले तरी कमी, काही उभे राहून करू, पण या.